नमस्कार, शेती माहिती टू पॉईंट झिरो या आपल्या शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज रात्री आणि सध्या कुठे पाऊस चालू आहे याची डिटेल अपडेट आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आता लगेच सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन येईल त्याला नक्की प्रेस करा. तर आपण सांगितल्याप्रमाणे काही ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस कोसळत आहे. गोंदिया, उमरखेड या ठिकाणी विजांच्या कडकडासह पावसाची स्थिती ही निर्माण होऊन पाऊस काही ठिकाणी पडत आहे. या ठिकाणी चंद्रपूर, वर्धा, अमरावती, यवतमाळ या ठिकाणी अतिशय मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडत आहे. यानंतर अकोला, वाशिमचा काही भाग, जळगावचा काही भाग, सिल्लोड, धुळेचा काही भाग या ठिकाणी देखील हलका मध्यम पाऊस पडत आहे. यानंतर नंदुरबारचा देखील नंदुरबारच्या भागामध्ये देखील काही ठिकाणी पावसाला सुरुवात झाली आहे. यानंतर पुणे, अहमदनगरचा काही भाग, यानंतर इंदापूर, पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर या ठिकाणी जोरदार पाऊस सुरू झाला आहे. यानंतर करमाळा, पाटोदा, केज, बीड या ठिकाणी अतिशय मुसळधार स्वरूपाचा पाऊस चालू आहे. यानंतर रात्रीची कंडिशन पाहिली तर रात्री देखील काही ठिकाणी पावसाचा जोर हा आणखीन वाढणार आहे. तर सविस्तर अपडेट आपण पाहूयात. रात्री खास करून बीड, इकडे करमाळा, केज, माजलगावचा काही भाग या ठिकाणी देखील मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस पाहायला मिळणार आहे. यानंतर साताराचा काही भाग, सांगली, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, सिल्लोडचा काही भाग, जळगाव या ठिकाणी विजांच्या कडकडासह पाऊस कोसळणार आहे. यानंतर सध्या अमरावतीमध्ये मुसळधार पाऊस पडत आहे विजांच्या कडकडासह तुरळक ठिकाणी. वर्ध्यामध्ये देखील पावसाची शक्यता आहे. नागपूरमध्ये देखील पावसाची शक्यता आहे. बऱ्याच ठिकाणी पावसाचा जोर वाढलेला पाहायला मिळत आहे. तर असेच हवामान अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.